ladki bahin yojana या योजनेच्या विषयी एक कोटी फॉर्मची पडताळणी होणार. तुम्ही हे न्यूज माध्यमांमध्ये सर्व ठिकाणी ऐकलं असेल, बऱ्याचशा ठिकाणी पण तुम्ही या प्रकारची न्यूज तुमच्या कानावर पडली असेल की एक कोटी लाभार्थ्यांची परत पडताळणी होणार आहे. पण आता एक मुद्दा की लाडक्या बहिणी असा विचार करतात की आता परत काय आलं सर पडताळणीचं, यामुळे आमचा लाभ बंद होईल का, माझा लाभ अचानक परत बंद झाला तर मग काय वगैरे वगैरे अशा प्रकारचे तुमच्या मनामध्ये प्रश्न पडत असतील. पण तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय, यामुळे कुणाचाही लाभ बंद होणार नाही. आता तुम्ही म्हणाल कुणाचाही लाभ बंद होणार नाही, मग एक कोटी फॉर्मची पडताळणी का करत आहेत, तर त्याचंच कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण इथे हे समजून घेणं गरजेचे आहे की पुन्हा पडताळणी होणार का, आणि जर होणार असेल तर या एक कोटीचा आकडा पुढे आला आहे का, किंवा महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला जे काही अशा प्रकारच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत का वगैरे वगैरे, संपूर्ण तुमच्या मनामधले जे प्रश्न आहेत एकदम कमीत कमी वेळेमध्ये आपण क्लिअर करूयात. आणि एक अगदी मुद्द्याचं मी तुम्हाला बोलणार आहे जे महत्त्वाचं आहे ते, जेणेकरून तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर झाला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा एक कोटी फॉर्म पडताळणीचा मुद्दा आला कसा अचानकच मध्ये, त्याचं साधं सिंपल उत्तर असं आहे की काय झालं आहे की सध्या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणे बंद आहे हे सर्वांना माहीत आहे. आता काही ठिकाणी तुम्हाला कोणी कोणी चुकीच्या पण अपडेट देते की फॉर्म सुरू झाले वगैरे वगैरे, मग त्यामुळे काय होतं की त्या लाडक्या बहिणींना लाभार्थ्यांना असं वाटतं की नाही मग बरं झालं आता आमचे फॉर्म सुरू झाले. आणि याचाच फायदा कोण घेतात, याचा फायदा घेतात गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक, कारण त्यांना कामच तेवढं आहे. मग ते काय करतात की लाडकी बहिणीला आमिष दाखवून काय करतात ते की त्यांचे कागदपत्र घेतात आणि त्या लाडक्या बहिणीच्या नावाने जे आहे डुप्लिकेट अकाउंट लाडकी बहिणीचं खोलणार आणि परत तेच अकाउंट दुसऱ्या कुठल्या तरी सायबर गुन्ह्यासाठी किंवा इतर चुकीच्या पद्धतीने जे आहे त्या लाडकी बहीण योजनेच्या अकाउंटचा उपयोग करणार. अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. त्यामुळे या प्रकारची जर आणखी काही असं कोणी केलेलं आहे का त्या संदर्भात जे आहे त्या पडताळणीच्या संदर्भात त्या लाभार्थ्यांचं जे काही आहे एक कोटी फॉर्मची पडताळणी होणार वगैरे वगैरे अशा प्रकारची जी न्यूज आहे तर ती याच कुठेतरी या धाग्यादोऱ्याला धरून आहे. त्यामुळे पडताळणी कशाची होणार आहे थोडक्यात सांगतोय, जर एखाद्या लाडक्या बहिणीचं अकाउंट चुकीच्या पद्धतीने कोणी जर वापर करीत असेल तरच, अन्यथा तुम्हाला काय त्याची भीती आहे नाही, त्यामुळे तुमचा लाभ बंद होणार का, अजिबात होणार नाही. त्यामुळे पहिल्यांदाच तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे की यामुळे कुणाचाही लाभ बंद होण्याची शक्यता खूप कमी आहे, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांच्याकडनं काय करायचं की त्यांचे डॉक्युमेंट्स घ्यायचे आणि त्यांच्या नावावर काही लोक जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत तर ते अकाउंट्स खोलतात, दुसरं बँक अकाउंट्स, पण सोबत त्यासाठी त्या लाभार्थी महिलेचा पण त्या त्याच्यामध्ये ते सहभाग घेतात, त्याशिवाय ते शक्य नाही ते. मग पुढे काय होतं की त्याच अकाउंटला त्या लाभार्थीला महिलेला सांगितलं जातं की तुम्हाला लाडकी बहिणीचे एक हजार रुपये मिळाले, मग तिला एक हजार रुपये दिले जातात. काही काही ठिकाणी दोन हजार रुपये, एक हजार रुपये अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आता पुढे येत आहेत. पण आता यावर सविस्तर माहिती तर येईनच येणाऱ्या टायमामध्ये, पण तुर्तास त्यांच्यावर कारवाई पण करण्यात आलेली आहे. आणखी असे काही अकाउंट्स चुकीच्या पद्धतीने खोललेले आहेत का या संदर्भात खास करून या प्रकारची ही अपडेट आहे. मग ते बँक अकाउंट जे आहे परत त्या लाडक्या बहिणीला त्या जे काही डेबिट कार्ड वगैरे जे वापरले जाईल तर ते डेबिट कार्ड पण ते स्वतःच ठेवतात जवळ, कारण अकाउंट वापरलं मग त्या डेबिट कार्डचा परत चुकीच्या पद्धतीने वापर. अशा प्रकारे तुम्हाला याच्यातनं एक बोध आपल्याला घ्यायचा आहे सर्व आपल्या या चॅनलच्या फॅमिलीला, कारण आपण प्रामाणिक अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. तर लक्षात ठेवा, पैशाचे लालच दाखवून तुम्हाला सध्या तरी क्लिअर आहे की बघा सध्या कोणत्याही प्रकारची लाडकी बहीण योजनेची जी आहे फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू नाही. त्यामुळे कोणीही पैशाचं लालच देऊन तुम्हाला म्हणत असेल की तुमचा आम्ही हप्ता चालू करतो, तुम्ही हे हे कागदपत्र द्या, लक्षात ठेवा जोपर्यंत ऑफिशियली भार म्हणजे महाराष्ट्र सरकार जोपर्यंत लाडकी बहीण योजनेचे फॉर्म चालू करीत नाहीत नवीन भरणे, तोपर्यंत कसा बरं कुणाला अचानकच मध्ये लाभ भेटणार नाही भेटणार. अचानक कुणाला तरी एखाद्या लाडक्या बहिणीलाच फॉर्म भरता येईल का? नाही. पण तुम्हाला कोणी सांगेल की नाही नाही मी तरी करून देतो तुम्हाला, तरीही तुम्ही विश्वास ठेवायचा नाही. हंड्रेड पर्सेंट तसं करता येणार नाही, लक्षात ठेवा, नाही करता येणार, अजिबात तसं करता येणार. ज्यावेळेस नवीन फॉर्म भरणे सुरू झाले असेल तर सर्वांनाच भेटेल, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. तुर्तास यामुळे तुम्हाला एवढं मात्र क्लिअर झालं असेल की आपल्याला जे एक कोटी फॉर्म जे पडताळणी होणार आणि त्याच्यामुळे आमचा लाभ जाणार का वगैरे वगैरे अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचा तुमच्या मनामध्ये संकोच आणू नका किंवा भीती निर्माण करायची गरज नाही आज अननेसेसरी की माझा लाभ बंद होईल का वगैरे वगैरे, कुणाचाही लाभ बंद होणार नाही. आणि राहिला मुद्दा की या एक कोटी फॉर्मची पडताळणी पण सध्या होणार नाही, हेही मी तुम्हाला सांगतोय बघा, म्हणजे माझा अंदाज सांगालो बरं का मी तुम्हाला, सध्या कुठल्याही प्रकारची फॉर्मची पडताळणी होणार नाही एवढं तरी मला तरी माझा अंदाज सांगतो आहे. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे माझा अंदाज हा जवळपास तो करेक्ट आहे, तुम्ही असं नाही म्हणत की हंड्रेड पर्सेंट करेक्टच असतो, परंतु जवळपास करेक्ट ठरतो. उत्पन्नाचं जे आहे स्रोत म्हणून त्यांनी जे आहे त्यामध्ये स्पष्ट दिसत आहे की पिवळे आणि केशरी रेशन कार्ड दिलेले आहेत, त्यामुळे ऑब्व्हियसली त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही येणाऱ्या टायमामध्ये. राहिला मुद्दा बाकी या एक कोटीचा, हाही तुमचा क्लिअर केलेला आहे. तुर्तास लक्षात ठेवा, काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत आणि जशी योजना कोणती योजना असू द्या, आता ही योजना तर खूप मोठी प्रसिद्ध योजना आहे ना, त्यामुळे काही लोक गालबोट लावायला येणारच आहेत. त्यामुळे तशा लोकांना जे आहे धडा शिकवण्याचं काम एक प्रशासनिक व्यवस्था जरूर करत असते, त्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दल काळजी करायची गरज नाही. आपलं काम काय की आपले डॉक्युमेंट्स कुणाच्याही हातामध्ये द्यायचे नाही, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि एक कोटी जे काही लाभार्थीमुळे आम्हाला परत अडचण येणार का वगैरे कोणीही घाबरायची गरज नाही, अजिबात त्या गोंधळाला किंवा त्या न्यूजला तेवढं तत् म्हणजे महत्त्व द्यायची सध्या तरी गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.